प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेनेच्या शिंदे गट वतीने अभिवादन करण्यात आले. मंगलगेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. समाजाच्या कल्याणासाठी स्वर्गीय बाळासाहेबांचे विचार व कार्य पुढे घेऊन जाण्याचा संकल्प उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला. अभिवादनासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, उपनगर प्रमुख काका शेळके, भिंगार शहर प्रमुख सुनील लाल बोंद्रे, भिंगारचे माजी नगरसेवक संजय छजलाने, रवी लाल बोंद्रे, युवा सेनेचे अमोल हुंबे, वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हाप्रमुख ओमकार शिंदे, महिला शहर प्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई येळवंडे, उपशहर प्रमुख तृप्ती साळवे, शहर संघटक सलोनी शिंदे, उपशहर प्रमुख मयूर गायकवाड, प्रवक्ते विशाल शितोळे, समीर गवळी, सतीश काळे, घनश्याम साप्ते, संजय उदारे, विजय जाधव, शेखर तांदळे, परेश खराडे, नंदू बेदरे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे. महाराष्ट्राचा हिंदू हृदय सम्राट, ज्यांचा महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर अख्ख्या हिंदुस्थानात नव्हे तर जगात नाव होतं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आजच्या दिवशी आपल्यामधून गेले होते. आज आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की आज त्यांचा स्मृती दिवस आहे. आमच्या नगर शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आपण पाहतो की दरवर्षी बाळासाहेबांचे जे विचार आहे ते विचाराला प्रेरित होऊन की स्मृती दिवस असो किंवा बाळासाहेबांची जयंती असो किंवा काही असो, प्रत्येक ठिकाणी बाळासाहेबांचे आपण ज्यांचे जे विचार आहे ते विचार घेऊन खऱ्या अर्थाने आपण त्या ठिकाणी काम करत असतो. काम करताना बाळासाहेबांचं नाव जरी आलं तर माणसाला काम करायला ऊर्जा मिळत असते. खऱ्या अर्थाने पाहतोय की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे हे त्या विचारापासून प्रेरित होऊन आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की त्या ठिकाणी आम्ही काम करतो. म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने आज विनम्र अभिवादन करतो.
आमचे दैवत बाळासाहेब ठाकरेंचा आज पुण्यतिथी आहे. या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचा विचार बाळासाहेबांनी दिले. महाराष्ट्रात नव्हे, पूर्ण हिंदुस्थानात आज हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे विचार दिले, बाळासाहेबांनी नवीन पक्ष काढून पावभाजी विकणारा अनिल भैया रिक्षा चालवणारा आमचे मुख्यमंत्री, असं छोटं छोटं गरीब लोकांना आज आमदार खासदार कोणी केला असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी केलं. नाही तर पूर्वी काय असायचे, काँग्रेसमध्ये काँग्रेसच बंडखोर असायचे, तोच निवडून यायचे, परत काँग्रेसमध्ये जायचे. आणि बाळासाहेबांनी जे विचार दिले, नवीन पक्ष निर्माण केले, म्हणून गोरगरीब जनतेला एक व्यासपीठ दिले. म्हणून जोपर्यंत जग आहे तो बाळासाहेबांना कोणी विसरणार नाही. आणि आमचं दैवत गेलं आज 11-12 वर्ष झाले, ते आजही आम्ही त्यांना स्मरण करतो. त्यांच्या विचारानेच आम्ही हिंदुत्वाचं काम आणि शिवसेनेचं काम या नगर जिल्ह्यामध्ये करतात.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.